महाराष्ट्राचे कृषी मंत्री Manikrao Kokate सातत्याने वादाच्या भोवऱ्यात अडकल्याचं पाहायला मिळालं. यातच आता त्यांचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाल्याने ते वादात अडकले. rashtrawadi काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते rohit pawar यांनी Manikrao Kokate यांच्या विधानसभेत रम्मी खेळत असल्याचा आरोप केला, ज्यामुळे राजकीय खळबळ उडाली. तर काँग्रेसने याबाबत तीव्र शब्दांत नाराजी व्यक्त केली आहे. कोकाटे यांनी हे आरोप फेटाळले. ते रम्मी नव्हे तर सॉलिटेअर हा एकल खेळ खेळत असल्याचं त्यांनी स्पष्टीकरण सांगितलं. या घटनेनंतर राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटत आहे. कृषी मंत्र्यांसह सरकारवर तिखट शब्दांत वार केले जात आहेत. rohit pawar यांनी कोकाटे यांचा विधानसभेतील एक व्हिडिओ शेअर केला, ज्यामध्ये ते मोबाईलवर एक गेम खेळत असल्याचं दिसत आहे. यावर rohit pawar म्हणाले की सत्ताधारी rashtrawadi गटाला भाजपशी सल्लामसलत केल्याशिवाय काहीही करता येत नाही. राज्यात रोज आठ शेतकरी आत्महत्या करत असताना कृषी मंत्र्यांनी रम्मी खेळण्यासाठी वेळ आहे. शेतकऱ्यांना पीक विमा, कर्जमाफी आणि भाव आधाराची गरज आहे, पण मंत्र्यांना याची पर्वा नाही. पवारांनी हा शेतकऱ्यांचा अपमान असल्याचा उल्लेख केला. कोकाटे यांनी रोहित पवारांच्या आरोपानंतर प्रत्युत्तर देताना म्हटले की मी रम्मी नाही तर सॉलिटेअर हा खेळ खेळला होतो. रोहित पवारांवर प्रहार करताना ते म्हणाले, रोहित पवारांना रम्मी खेळण्याची सवय आहे, म्हणून त्यांना वाटले की मी रम्मी खेळतोय. माझ्या मोबाईलवर सॉलिटेअर हा गेम माझ्या पी ए किंवा ओ एस डीने डाउनलोड केला असावा. मी यूट्यूबवर विधानसभेच्या खालच्या सभागृहातील कामकाज पाहत होतो, असे स्पष्टीकरण त्यांनी दिलं. यावर मिश्किल प्रत्युत्तर देताना कोकाटे म्हणाले, रम्मी म्हणजे काय हे मला माहितीच नाही. पवारांना रम्मी खेळण्याची सवय असावी म्हणून त्यांनी असा आरोप केला. यूट्यूबवर दहा प्रकारच्या जाहिराती येतात, त्या तीस सेकंद पाहाव्या लागतात, स्किपही करता येत नाही.